विराट विचार करत आत येतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. सर्व लेडीज नाश्ता करत होत्या. कारण नंतर त्यांना अजिबात वेळ मिळणार नव्हता. कारण संध्याकाळी विराट आणि सईची हळद होती. लवकुश आणि तुषार विराटला मदत करणार होते तर सईला माधवी आणि मीनाक्षी. सईचा मेकओव्हर करण्यासाठी मेकअप आर्टिस्टला पण बोलवण्यात आले होते. ती सईची खूप सुंदर प्रकारे तयारी करत असते. सईने आज पण येलो कलरची साडी नेसली होती. तिच्या लांब सिल्की केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल, साडीवर मॅचिंग फुलांची ज्वेलरी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती. हळदी पण त्यांच्या बंगलोच्या बाहेर गार्डनमध्येच असल्यामुळे बाहेर खूप सुंदर प्रकारे सजवले होते. पाहुण्यांनी मंडप पण भरलेले वाटत होते. विराट तर त्याचं आवरून कधीच खाली आला होता. खाली येऊन त्याचा सईला पाहण्यासाठी उत्सुक होता. त्याने सईला पाहण्यासाठी खूप प्रयत्न केले होते पण त्याला सईला पाहताच आले नव्हते म्हणून नाराज होता. सई कधी तू बाहेर येतेय आणि मी तुला पाहतोय असे मला झाले आहे. तोच त्याच्या कानावर शब्द पडले की सई पूल साईडला फोटो काढत आहे. आता हा चान्स विराट थोडी ना सोडणार होता. तो पटकन तिकडे जायला निघाला. थोडं अंतर ठेवूनच उभा होता आणि त्याचे लक्ष सईकडे गेले. येलो कलरच्या साडीमध्ये सई खूपच सुंदर दिसत होती. विराट तर असे वाटत होते आताच तिच्याजवळ जाऊन तिला मिठीत घ्यावे. पण सई एकटी नव्हती. सईसोबत माधवी आणि मीनाक्षी पण होत्या. विराट तिला चोरून पाहत असताना सोनल मागून त्याचा कान पकडते. विराट मागे पाहतो तर सोनल वहिनी असते. वहिनी प्लीज प्लीज तो रिक्वेस्ट करत असतो. सोनल हसत त्याचा कान सोडते. इथे काय करताय? सईला चोरून तर पाहत नाहीये ना? तसा विराट लाजून खाली पाहतो. विराट मला माहितीये लग्नाच्या वेळेला ही ओढ वेगळीच असते आणि तुला काही वेळात हळद लागणारच आहे. चल तिकडे जाऊया. आणि सोनल त्याचा हात पकडून त्याला स्टेजजवळ घेऊन येते. एक एक करून सगळे जमले होते. पाच जणी मिळून विराटला हळद लावतात. माधवी हा चान्स कसा सोडणार होती ना? माधवी त्याला भरभरून हळद लावत होती. पण आज विराट खूप हॅपी असल्यामुळे माधवीला अजिबात ओरडत नाही. काही वेळाने सई तिथे येते आणि विराटची उष्टी हळद सईला पाच जणी लावतात. खूप हॅपी होती सई पण. माधवी आणि मीनाक्षी पण सईला हळद लावतात. त्यानंतर ते डान्स करतात. सई पण डान्स करत होती. ती किती हॅपी आहे हे तिच्या चेहऱ्यावरच दिसत होतं आणि विराट तर तिला चोरून भान हरपून पाहत होता. तुषार विराटला पण डान्स करायला घेऊन येतो आणि ते सगळे मिळून डान्स करतात. डान्स करत असताना एकमेकांची नजरानजर होते आणि सई लाजून खाली पाहते. डान्स केल्यानंतर सगळेच चांगले दमले होते आणि नंतर ते जेवायला बसतात. जेवण करताना सुद्धा विराट जेवायचं सोडून सईलाच पाहत असतो. कारण त्याला माहिती होते सई आताच त्याला पाहायला मिळेल, नंतर कुठला चान्स नाहीये तिला पाहायचा. त्यामुळे तो तिला भान हरपून पाहत होता. जेवण झाल्यानंतर सई एकदा विराटकडे पाहते आणि मीनाक्षी माधवीसोबत रूममध्ये जाते. ती जाताच विराट पण रूममध्ये आला आणि फ्रेश होऊन बेडवर आडवा पडला.
त्याने आज लवकुशला सईचे फोटो काढायला सांगितले होते. त्याला आठवतं. तो त्यांना फोन देतो आणि सईचे फोटो मागवतो. लव पण त्याला सईचे फोटो पाठवतो आणि विराट सईचे फोटो पाहत गालातल्या गालात हसत असतो. आज सई दमल्यामुळे लवकरच झोपून जाते. विराट पण तिचे फोटो पाहत कधी झोपतो त्याचं त्याला कळत नाही. सकाळी घरातील सगळेच लवकर उठले होते. प्रत्येकाची गडबड चालू होती. लग्न हॉलमध्ये असल्यामुळे सगळे तिकडे जायला निघाले होते. सई माधवी आणि मीनाक्षी सोबत आधीच पार्लरमध्ये गेली होती. सईचा खूप सुंदर प्रकारे मेकओव्हर केला होता. त्यात सई खूप सुंदर दिसत असते. हातावर त्याच्या नावाची रंगलेली मेहंदी, पिंक कलरच्या घागऱ्यामध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. विराटच्या आईने सईसाठी काही दागिने घेतले होते. ते पण सईने घातले होते. माधवी आणि मीनाक्षी तर शिट्टी वाजवतात. सई पण स्वतःला आरशात पाहते आणि पाहतच राहते. खरंच खूप सुंदर दिसत होती आज ती. आणि विराटची आठवण येताच लाजून खाली पाहते. तिच्या वागण्याची तिलाच हसू येते. इकडे विराटने पण तिच्या घागऱ्याला मॅचिंग शेरवानी घातली होती. त्या शेरवानीमध्ये आपला हिरो खूपच हँडसम दिसत होता. एक एक करून सगळे नटून थटून तयार होते. आजी आजोबांनी पण मॅचिंग कपडे घातले होते. काही वेळाने नाचत गाजत त्याची बारात निघाली. सगळे डीजेच्या तालावर नाचत होते आणि इकडे सईचे हृदय जोराने धडधड करत होते. हळूहळू वेळ जवळ येत होती आणि दोघांना एकमेकांना पाहायची उत्सुकता लागलेली होती आणि तो क्षण जवळ येत होता. विराट हॉलजवळ पोचला. आधी त्याचे औक्षण करण्यात आले. औक्षण होताच त्याला समोर सई दिसते आणि तो तिला पाहतच राहतो. आज सई खूप सुंदर दिसत होती. सई विराटजवळ येऊन उभी राहते आणि विराट पटकन तिचा हात हातात पकडतो आणि ते चालत स्टेजजवळ येतात. चालत येत असताना त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडत होत्या. खूप सुंदर होतं सगळं काही. स्टेजवर येताच दोघांच्या मध्ये अंतरपाट पकडला जातो आणि पुन्हा विराटची निराशा होते. आता मंगलाष्टकं कधी संपतील आणि विराट सईच्या गळ्यात कधी हार घालेल असे त्याला झाले होते आणि तो क्षण आला होता. गुरुजींनी सावधान म्हणताच त्यांच्यातील अंतरपाट बाजूला झाला आणि विराटने सईच्या गळ्यात आणि सईने विराटच्या गळ्यात माळ घातली. विराट तर तिच्याकडे पाहतच होता आणि सई लाजून खाली पाहत होती. पण खूप हॅपी होते दोघे पण, कारण आज एकमेकांचे झाले होते ते. त्यानंतर ते खूप फोटो काढतात आणि नंतर वेळ होते ती सप्तपदींची. गुरुजी त्यांना एक एक फेऱ्यांचे महत्त्व पटवून देत होते आणि दोघं पूर्ण मनाने ते करत होते. दोघांनी एकमेकांचा हात पकडून फेरे घेतले. फेरे झाल्यानंतर गुरुजींनी विराटला सईच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला सांगितले. विराट खूप प्रेमाने सईकडे पाहत मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्र घालताच सईला भरून येते, पण आज तिच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. ती पण विराटकडे प्रेमाने पाहते. आज पूर्ण मनाने ते एकमेकांचे झाले होते. त्यांच्यात आता कुणीही येणार नव्हते. त्यानंतर विराट त्याच्या नावाचे सिंदूर तिला बांगेत भरतो. त्यांना बघून बाकी घरातील पण खूप हॅपी होते. कारण त्यांनी एका वर्षात खूप काही सहन केले होते. एकमेकांवर प्रेम असून.
सुद्धा ते वेगळे झाले होते. पण सगळ्या गोष्टींचा सामना करून ते आज एकमेकांचे जीवनसाथी झाले होते. मंगलाताईंच्या डोळ्यात पण अश्रू असतात. काश मी आधीच सईला समजून घेतले असते तर. पण त्या विसरून सई आणि विराटसाठी खूप हॅपी असतात. सई पण हॅपी होती की तिला एवढा प्रेम करणारा नवरा आणि एवढी प्रेम करणारी माणसे मिळाली होती. पूजेचे विधी आटोपल्यानंतर ते सगळे मिळून खूप फोटो काढतात. सई आणि विराट पण खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असतात. घरातील सगळ्यांनी मिळून विराट आणि सईसाठी सरप्राईज ठेवले होते. ते विराट आणि सईच्या समोर उभे राहून डान्स करायला सुरुवात करतात. त्यात आजी आजोबा पण होते. सगळ्यांना डान्स करताना बघून विराट आणि सई पण हॅपी असतात. माधवी आणि मीनाक्षीने पण त्या दोघांसाठी खूप सुंदर डान्स केला. त्या दोघांनी विराट आणि सईला पण खाली घेऊन येतात. आता विराट हा चान्स थोडी ना सोडणार होता. त्याने सईच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढले. आणि ते दोघं कपल डान्स करू लागले आणि सगळे त्यांच्याकडे प्रेमाने पाहत टाळ्या वाजवत होते. सई आणि विराट एकमेकांसोबत किती हॅपी आहे हे बघून घरातील सगळे खूप हॅपी असतात. खूप सुंदर कपल डान्स केल्यानंतर ते सगळे जेवायला गेले. डान्स करून दमले होते. विराटने सईला एक गुलाबजाम भरवला आणि सईने पण विराटला गुलाबजाम भरवला. त्यानंतर सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. जेवण झाल्यानंतर अजून बरेच फोटो काढले आणि वेळ झाली ती घरी जायची. आजींनी सईला आधीच सांगितले होते बिदाई होणार नाही म्हणून, म्हणजे त्यांना सईला हसत घरी येताना पाहायचे होते, नाही की रडत. त्यामुळे ते सगळ्यांचे आशीर्वाद घेतात आणि घरी जायला निघतात. विराट, सई, माधवी आणि मीनाक्षी एका कारमध्ये असतात. कारमध्ये बसताच विराट सईचा हात हातात पकडून घेतो. त्याच्या पकडलेल्या हाताकडे सई पाहते आणि मनात विचार करत असते, विराट तुम्ही ज्या प्रकारे माझा हात पकडला आहे ते बघून वाटत आहे तुम्ही कधीच माझी साथ सोडणार नाही म्हणून. विराट सईकडे पाहतो आणि डोळ्यानेच काय म्हणून विचारतो. ती नाही म्हणून मान हलवते आणि त्याला गोड स्माईल देते. विराट पण तिला स्माईल देतो. काही वेळाने ते घरी पोहोचतात. घरी पण तुषार आणि सोनलने मिळून सईच्या गृहप्रवेशाची तयारी केली होती. सईचा गृहप्रवेश खूप थाटामाटात करण्यात आला. दुसऱ्या दिवशी पूजा असल्यामुळे आज पण सई माधवी आणि मीनाक्षीसोबत झोपणार होती. आपला हिरो नाराज होता, पण उद्यापासून सई त्याच्याजवळ त्याच्या रूममध्ये एकाच बेडवर झोपणार असल्यामुळे तो हॅपी होता. दमल्यामुळे सगळे फ्रेश होऊन लवकरच झोपून जातात. दुसऱ्या दिवशी पूजा सकाळीच असल्यामुळे सगळे तयार झाले होते. माधवी सईला घेऊन येते. सईने सिंपल काठपदरांची साडी नेसली होती. त्यात ती खूप सुंदर दिसत होती. भांगेत विराटच्या नावाचे सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र, खूप सुंदर दिसत होती ती. विराट तर तिलाच पाहत होता, पण गुरुजींच्या आवाजाने भानावर आला. दोघांनी मनोभावे पूजा केली. पूजा झाल्यानंतर त्या दोघांनी मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर जेवण केले आणि गप्पा मारत हॉलमध्ये बसले. आता सईचा सामान पण विराटच्या रूममध्ये शिफ्ट केला होता.
विराटला तर असे झाले होते कधी या गप्पा संपताय आणि तो सईला भेटतोय. एक एक करून त्याच्या रूममध्ये जात होते. माधवी सईला चिडवत, वहिनी आज तू तुझ्याच रूममध्ये जा बरं, नाहीतर हा विराटदादा तुला आज उचलून घेऊन जाईल. तिचे बोलणे ऐकून तुषार, सोनल आणि मीनाक्षी हसत असतात. विराट मात्र आज माधवीकडे रागाने न पाहता हसत पाहत असतो आणि सई लाजून खाली पाहत असते. बरं जा आणि आराम करा. सई लाजून पळतच रूममध्ये निघून जाते. ती जाताच विराट पण तिच्यामागे पळत आतमध्ये जातो आणि ते बघून हे सगळे त्यांना पुन्हा हसायला लागतात. तो रूममध्ये येताच दरवाजा बंद करतो. दरवाजा बंद होण्याचा आवाज येताच सईचे हृदय जोराने पडत असते. विराट तिच्याजवळ येतो आणि तिला मिठीत कवटाळून घेतो. 3 ते 4 दिवसाचा दुरावा जो होता त्यांच्यात. सई पण त्याला घट्ट मिठी मारते. दोघं एकमेकांच्या मिठीत बराच वेळ तसेच उभे असतात. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो. तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, सई तू हॅपी आहेस ना? सई पण त्याच्या डोळ्यात पाहत, अहो मी खूप हॅपी आहे. आणि ती पुन्हा त्याला मिठी मारते. आता त्यांना दुसरं काहीही नको होतं. हवं होता तो एकमेकांचा सहवास. तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, सई बॅग पॅक करायला घे, आपल्याला आज संध्याकाळी निघायचं आहे. अहो पण कुठे निघायचं आहे? तिने त्याच्याकडे पाहत विचारले. विराट मिश्किलपणे हसत, हनीमूनला. त्याचे बोलणे ऐकून सई लाजून त्याला पुन्हा मिठी मारते. अहो आपण कुठे जातोय? आपण महाबळेश्वरच्या फार्म हाऊसला जातोय. सई हॅपी होत, खरंच? विराट तिच्या गालावर हात ठेवत, हो खरंच. मला माहितीये तुला मागच्या वेळेला तिथे थांबायचे होते, पण आपल्याला घरी यायचे असल्यामुळे आपण जास्त वेळ तिथे थांबलो नव्हतो, म्हणून मी खास तुझ्यासाठी ती जागा निवडली. हॅपी आहेस ना? अहो खूप हॅपी आहे. Thank you. आणि ती त्याला पुन्हा मिठी मारते. बरं चल बॅग पॅक करायला घे. ते दोघं मिळून बॅग पॅक करतात. त्याने आधीच घरातील सगळ्यांना सांगितले असल्यामुळे घरातील त्यांना जास्त काही विचारत नाही. असाच दिवस निघून जातो आणि ते दोघं सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन महाबळेश्वरला जायला निघतात. काही तासाचा प्रवास करून ते तिथे पोहोचतात. रात्री पोहोचल्यामुळे सई झोपून गेली होती. विराट तिला उठवत नाही. तिला उचलून आत घेऊन जातो आणि बेडवर झोपवतो. तिच्या कपाळावर किस करून फ्रेश व्हायला निघून जातो. आल्यानंतर तिला मिठी मारून तो पण झोपेच्या स्वाधीन होतो. दोघं एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी दोघांना सोबतच जाग येते आणि ते एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. विराट तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, सोबत फ्रेश व्हायचं? आणि त्याचे बोलणे ऐकून ती लाजून त्याला मिठी मारते. बरं ठीक आहे, मी आधी फ्रेश होतो मग तू हो. आणि तो फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने तो बाहेर आल्यावर सई फ्रेश व्हायला जाते. हनीमूनला आले होते तर सईने सगळे शॉर्ट्स ड्रेस आणले होते. त्यातील एक ड्रेस सई घालते. विराट तिला पहिल्यांदा असल्या कपड्यांमध्ये पाहत असतो. खूप सुंदर दिसत असते ती. तो तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवत, माझी बायको आज खूप हॉट दिसतेय. त्याचं बोलणं ऐकून ती लाजून त्याच्याकडे वळते आणि त्याला मिठी मारते. सई किती लाजणार आहेस? आता जर आपण नवरा बायको आहोत.
बरं चल आपण नाश्ता करूया आणि बाहेर फिरायला जाऊया. ते दोघं मिळून नाश्ता करतात आणि बाहेर फिरायला जातात. खरं तर विराट सईला आज मुद्दामहून बाहेर घेऊन गेला होता. म्हणजे त्याने जो प्लॅन केला होता त्याबद्दल काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ते फार्म हाऊसच्या बाहेर पडतात. तो कुणाला तरी मेसेज करून त्यांची बेडरूम डेकोरेट करायला सांगतो. ते जाताच तिथे काही माणसं येतात आणि ते त्यांची बेडरूम खूप सुंदर प्रकारे सजवतात. इकडे पूर्ण दिवसात हे दोघं फिरत होते, वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत होते. भूक लागल्यामुळे त्यांच्या आवडीची ऑर्डर करून खातसुद्धा असतात. असा दिवस निघून जातो आणि ते फार्म हाऊसला जायला निघतात. आता अंधार झाला होता आणि सईच्या मनात विचार चालू असतात ते फर्स्ट नाईटबद्दल, कारण आज ते दोघं सोबत होते आणि तिला माहिती होते विराट तिला आज अजिबात सोडणार नाही म्हणून. तिची मनातच चलबिचल सुरू होती आणि तिच्या चेहऱ्यावरील हावभाव बघून विराट गालातल्या गालात हसत असतो. काही वेळाने ते तिथे पोचतात. ते दोघं आत येतात आणि त्यांच्या रूममध्ये जात असतात, पण दरवाजा ओपन होत नाही. अहो बघा ना, दरवाजा उघडत नाहीये. सई तू एक काम कर, या दुसऱ्या रूममध्ये जा आणि फ्रेश हो, मी बघतो दरवाजा का ओपन होत नाहीये ते. सई जास्त विचार न करता दुसऱ्या रूममध्ये जाते. आणि ती जाताच विराट सुस्कारा सोडतो. ती आत येते आणि फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. विचार करत असते, आता काय घालू, कपडे तर त्या रूममध्ये आहेत. तिला समोर काही कपाट दिसतात. यात बघते काही घालायला मिळतंय का. ती कपाट ओपन करणार तोच तिचे लक्ष समोरच्या टेबलकडे जाते. आणि तिथे टेबलवरती हार्ट शेपमध्ये एक बॉक्स ठेवलेला असतो. ते बघून सईच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि अंगावर शहारेसुद्धा येतात. ती तो बॉक्स ओपन करून पाहते तर त्यात सुंदर असा लाँग ड्रेस असतो. ती प्रेमाने त्या ड्रेसवर हात फिरवते आणि स्माईल करत तिचं आवरायला जाते. सिंपल पण छान तयारी ती करते. आणि त्या ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत असते. तोच तिला विराटचा फोन येतो. फोनवरचे नाव बघून तिचे हृदय 100च्या स्पीडने पळत असते. ती फोन घेते पण काहीच बोलत नाही. पलीकडून विराटच बोलतो, मागच्या बंगलोमध्ये ये, मी वाट पाहतोय, आणि तो फोन कट करतो. त्याचे बोलणे ऐकून सई तिच्या हृदयावर हात ठेवते आणि डोळे बंद करते. सई पळतच तिकडे जायला निघते. तिथे पोहोचते पण बंगलोमध्ये अंधार दिसत असतो. पण विराटने तिला तिथेच बोलावल्यामुळे ती आत जायचा विचार करते आणि ती आत येताच लाईट लागतात आणि समोरचे दृश्य बघून सईला खूप आनंद होतो, कारण समोर खूप सुंदर प्रकारे हॉल डेकोरेट केला होता. आणि समोर विराट तिच्या ड्रेसला मॅचिंग कपडे घालून हातात गुलाबांच्या फुलांचा बुके घेऊन उभा असतो. सई लाजून खाली पाहते. विराट हसत तिच्याजवळ येतो आणि गुडघ्यावर बसत सईच्या समोर तो फुलांचा बुके पकडतो. सई पण स्माईल करत त्याच्या नजरेला नजर देत तो बुके घेते. विराट उभा राहून तिला जवळ ओढतो आणि तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. सई पण त्याला घट्ट मिठी मारते. माझी बायको आज खूप सुंदर दिसत आहे. ती काही बोलत नाहीये हे बघून विराट तिला मिठीतून बाजूला करतो आणि समोरच्या टेबलजवळ घेऊन येतो. समोर सुंदर असा हार्ट शेपचा केक असतो. विराट सईचा हात पकडून केक कट करतो.
केक कट केल्यानंतर एक पीस तो सईला भरवतो आणि सई त्याला भरवते. तो तिच्यासमोर त्याचा हात करत, माझ्यासोबत डान्स करणार? सई पण त्याला नाराज न करता त्याच्या हातात हात देते आणि ते एकमेकांच्या डोळ्यात पाहत डान्स करत असतात. डान्स करत असताना सई त्याला मिठी मारते. तो पण तिला मिठीत घेऊन तिथल्या तिथे पाय हलवत असतो. नकळत त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरायला लागतात आणि त्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे येत असतात. त्याचे ओठ फिरत तो तिच्या ओठांजवळ येतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला किस करू लागतो. दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. सई तर लाजून पाठमोरी उभी राहते आणि विराट हसत पुन्हा तिला मागून मिठी मारतो. तिला माहिती होतं आज विराट तिला अजिबात सोडणार नाही म्हणून. त्याने त्याचे ओठ तिच्या कानाच्या पाकळीवरून फिरवले आणि त्याच्या स्पर्शाने सई पुन्हा शहारली. तोच त्याचे बोल तिच्या कानावर पडले, सई तू तयार आहेस ना? आणि तिने मागे वळून त्याला घट्ट मिठी मारली. ती जरी काही बोलली नसली तरी तिच्या मिठीतून त्याचा होकार मिळाला होता. तो तिला मिठीतून बाजूला करतो. सई लाजून खाली पाहत असते. तो तिला उचलून घेतो आणि तिच्याकडे पाहतच तिला बेडरूमजवळ घेऊन येतो. दरवाजा बंद असल्यामुळे तो पायानेच दरवाजा ओपन करतो आणि आत येतो. आत येताच समोरचे दृश्य बघून तर सई अजूनच लाजते. पूर्ण रूम कॅन्डलच्या प्रकाशाने सुंदर दिसत होती. बेड पण फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेला होता. विराट सईला घेऊन बेडजवळ येतो आणि तिला बेडवर झोपवतो आणि तिच्या कपाळावर किस करत तो पण तिच्या शेजारी झोपतो. सई त्याच्याकडे पाहते तर तोच सईकडे पाहत असतो. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तो स्माईल करत, सई तू तयार आहेस ना? आणि सई पुन्हा लाजून त्याच्या मिठीत जाते. आता विराटला अजिबात वेळ वाया घालवायचा नव्हता. त्याने तिच्या मानेवर ओठ फिरवायला सुरुवात केली. आज सईला पण तो स्पर्श, तो सहवास हवासा हवासा वाटत होता. तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत होते. विराट त्याचे ओठ फिरवत तिच्या चेहऱ्याजवळ येतो आणि तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करत असतो आणि नंतर तिच्या ओठांचा ताबा घेतो आणि तिला भान हरपून किस करत असतो. आज सई पण त्याला पूर्ण मनाने साथ देत असते. हळूहळू कपड्यांची अडसर दूर होतात आणि विराट त्याच्या प्रेमाचा वर्षाव सईवर करतो. सई पण त्याच्या प्रेमात बुडून जाते. दमल्यामुळे विराट बाजूला होतो आणि सईला मिठीत घेतो. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, त्रास तर होत नाहीये ना? थोडा त्रास होतोय पण ठीक आहे. आणि ती पण तिची मिठी घट्ट करते. दोघं पण एकमेकांचे प्रेम, सहवास अनुभवत निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. असेच त्यांचे प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.